नमस्कार मैत्रिणींनो, माही आरीवर्क फॅशनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आरीवर्कसाठी लागणारे बेसिक टू ॲडव्हान्सचे साहित्य त्याची माहिती घेणार आहोत. पहिला, आरीवर्कसाठी लागणारे स्टँड, त्यासाठी लागणारी रिंग, स्टँड, व्हाईट रंगाचं फॅब्रिक, त्यामुळे तुम्ही कोणत्याही कलरचं फॅब्रिक घेऊ शकता. नेट वर्क करता लागणारी net, butter paper, carbon paper, बॉलची सुई, साधी सुईचं पॅकेट. त्यानंतर आपण थ्रेड बघणार आहोत की आपल्याला आरीवर्कसाठी कोणते कोणते थ्रेड वापरावे लागतात. प्लास्टिक थ्रेड, दुसरा जरी थ्रेड. त्यानंतर आपण रॉयल कंपनीचे एम्ब्रॉयडरीचे थ्रेड बघणार आहोत, सिल्क थ्रेड. त्यानंतर एम्ब्रॉयडरीसाठी अँकरचे थ्रेड आहेत हे, B seven thousand glue, fabric glue, pencil, ह्यामध्ये तुम्ही रेड, येलो, व्हाईट कलरची पेन्सिल यूज करू शकता. मार्कर, एक मेजरमेंट टेप, एक कटर, मार्किंग करता करण्यासाठी लागणारं चॉक, पायपिंग थ्रेड. त्यानंतर हे ग्लू स्टिक पेन आहे, हे आपल्याला डायमंड स्टोन चिटकवण्याकरता लागतं. त्यानंतर आपण कोणते कोणते बीड्स वापरले जातात हे आज बघणार आहोत. फोर एम एमचे गोल्डन बीड्स, ह्यामध्ये सगळ्या प्रकारचे कलर अवेलेबल असतात, तुम्ही कोणत्याही प्रकारचे कलर घेऊ शकता. त्यानंतर कट बीड्स, त्यानंतर गहूमणी आहेत, ह्यामध्येही दोन कलर अवेलेबल असतात, व्हाईट मनी आणि गोल्डन मनी. त्यामध्ये तुम्ही कोणतेही कलरची मनी यूज करू शकता. स्टोन, मिरर वर्क करण्यासाठी लागणारे मिरर, Sequence two point five M एमची मनी बीट्स आहेत हे. त्यानंतर शुगर बीट्स आहेत. ह्याच्यामध्ये प्रत्येक बीट्समध्ये आपल्याला वेगवेगळे कलर बघायला मिळतात. जरदोशी जाडवाली, पातळ जरदोशी, कुंदन, डायमंडची लेस, हे क्रिस्टलचे लटकन आहेत. ह्यामध्येही तुम्हाला वेगवेगळे कलर बघायला मिळतील. आरीवर्क करता लागणारी सुई ट्वेंटी फोर नंबरची सुई आपण यूज करतो. त्यानंतर तुम्ही चौदा नंबरची ही सुई यूज करू शकता. ट्वेंटी फोर नंबरची सुई ही प्रत्येक ह्याच्यामध्ये यूज केली जाते. सिल्क थ्रेडमध्ये आणि आरीवर्क सुद्धा त्याच्याने तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्याकडे वेगवेगळ्या कलरचे क्रिस्टलचे लटकन पण आहेत. ह्याच्यामध्ये प्रत्येक कलर वेगवेगळे कलर अवेलेबल असतात. तुमच्या ब्लाऊजच्या हिशोबाने तुम्हाला जो कलर यूज करायचा आहे तो कलर तुम्ही यूज करू शकता. रेड आहे, गोल्डन आहे, पिंक आहे, येल्लो कलर आहे. तुम्हाला जो कलर आवडत असेल तो कलर तुम्ही यूज करू शकता. शुगर बीट्समध्ये पण वेगवेगळे कलर अवेलेबल असतात. तुम्ही बघू शकता रेड कलर आहे, ग्रीन आहे, ब्लॅक कलर आहे, ब्ल्यू कलर आहे. तसे सिक्वेन्समध्येही वेगवेगळे कलर अवेलेबल असतात. ब्ल्यू कलर आहे, पिंक कलर आहे, शायनी कलर आहे, पर्पल कलर आहे. हे आपण साहित्य बेसिक टू ॲडव्हान्स आरीवर्कसाठी वापरले जाते. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.